काय बाबा, काय बाबा बघतो रे तू? भूक नाही लागली तुला? जा की खाजा, कॅटफूड खावा जावा. वर कुठं बघतो तू? तिकडे बघ. डोळ्या दाखव, डोळ्या दाखव. अगं बाई, काय डोळे आहेत रे, मस्त पाणीदार आहे का नाही? लाईट गेली बाबा. बाबू शुन्नू, भूक नाही लागली तुला? बाकीची माऊ कुठं गेल्या? दोन देऊन टाकल्या. बघतंय एकटंच आहे, त्यामुळं त्याला आता कसं तरी वाटतंय एकट्याला. ती सकाळी एक माऊ न्यायला आला, दिली त्याला. काय करायचं, त्याने अगोदरच मागितली होती. आणि एक दुसरी ती इथं गावातच दिलं. आणि हा आता एकटाच राहिला, त्यामुळे तो एक त्याला खेळायला कोण नाही आज. या दोघींच्या जवळ आपला झोपतोय, झालं. काय खेळत नाही, उड्या मारत नाही, काय नाही. गरीब आहे लय, शांत बसले सकाळपासनं. काय दिवस वाटत नाही ते माऊना, पण काय करणार. कुठं तर गावाला गेलं की लय काळजी यांची घ्यायला लागते. ए इकडे ये ग. ए पांडरू, ए बाबू. हा आली आली. आय राहिली बाजूला, ही बहीण म्हणायची. हिचा जास्त दा ही तरी स्वतःचं म दिलंय ती पिल्लं, त्याचे काय नाही आठवण काढत. ह्याच्यावर जास्त ही लाड करते खरं जास्त. भाऊ आहे, लहान भाऊ आहे, आहे का नाही? तुझी मम्मी मम्मी हे बघ, मम्मी खाते कॅट फूड. कुठं गेली? ए बोके, आत ये, जाऊ नको पावसातनं बाहेर. अगं त्याला पुढं घे, तुझं कशाला तोंड दाखवते पुढं पुढं. ए मावड्या, इकडे इकडे. ते बघ, ते बघ कुठनं वागतोय खाली. <laughs> वागतंय कुठनं, वागतंय कुठनं मस्तपैकी. एवढी शाल दिली आहे बसायला. काय केलंय अवतार, काय करायचं? ए बाबे, भांडायचं नाही. इकडं बघ, इकडं बघ, तिकडं जाऊ नको आडोशाला. पुढची तर आडोशाला चाललाय. हा घे ग, घे त्याला जवळ घे. तर काय करायचं बघितलं? ए बाबा, तोंड दाखव की वरती.
कसं काय र? तोंड दाखव, तोंड दाखव. हा हा, आता दिसला का नाही? दिसला का नाही तू? लाईट गेली. बब्या, वर बघ की. डोळा का मिचकवतोयस? ये इकडं, ये पुढं बस, ये ये येऊनच्या इकडं. चल ना. ह्याला नाही दिला, हा जास्त लाडका आहे. हा, लाईट आली, लाईट आली. ये इकडे, ह्या साईडला ये. ये इकडे बाबा. ए माऊ, कसा बघतो तू? आयशी कुठं गेली तुझी? ए, असं करायला लागलाय. इकडं बघ माझ्याकडं. तिकडं काय बघतो रे तू? पाणी आलं का काय? बघ तू काय झालंय.